नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर आजच्या थंबनेलवरनं तर तुम्हाला कळालंच असेल की मी देवघराबद्दल थोडंसं बोलणार आहे आणि तुम्हाला देवघर पण कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा. पूर्ण मी देवघराचा व्हिडिओ पुढं बनवलेला आहे आणि कुठून घेतलं देवघर ना त्याचं पण मी व्हिडिओ ह्याच व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला पण छान छान मंदिर, त्याचबरोबर तुळशी वृंदावन असं बरंच काही तिथं बघायला भेटेल आणि ते खूप छान असं देतात रेटमध्ये. तर हे कितीला पडलं, काय पडलं मी पुढं सांगेनच. तर थंबनेलवरून तर तुम्हाला कळलंच आहे की मंदिर किती ह्याचं आहे. पण जर देवाला जर इच्छा असेल की अशा मंदिरात बसायची तर तो आपल्याकडून कसं पण करून घेते. तर मी आहे ना खूप असं पैसे साठवून साठवून देवघर घेतलेलं आहे. थोडं काही मिस्टरांनी दिले, पण मी पण थोडेफार पैसे साठवलेले आहेत आणि त्यातनं हे देवासाठी मंदिर म्हणा, सिंहासन म्हणा, मी तर सिंहासन म्हणते. देव छान असे सिंहासनावर रूढ झालेले आहेत आणि छान मोकळं मोकळं त्यांना पण वाटत आहे. आणि फुलं पण सगळी जी आहेत ना ती आपल्या झाडांचीच आहेत, विकत काय आणलेली नाही आहेत. तर बघा खूप छान असं मला तर आज खूप प्रसन्न वाटतंय. खरं तर आम्ही 1 तारखेला म्हणजे कालच नवीन वर्षाचं हे मंदिर घेतलेलं आहे आणि ते म्हणत होते की आज 2 तारखेला तुम्हाला पोच करतो, पण मग मी म्हणलं नाही, 1 तारखेला नवीन वर्षाचं नाही का, आता डिसेंबर संपला आणि आपलं कॅलेंडर बदललं, त्यामुळे मग म्हणलं नाही आम्हाला आजच घ्यायचं आहे. तसं तर आपलं नवीन वर्ष गुढीपाडव्याला चालू होते, पण म्हणलं वर्षाची सुरुवात, कॅलेंडरची पण सुरुवात आणि छान असं घ्यावं असं डोक्यात आलं माझ्या, म्हणताना मग हे घेतलेलं आहे. आणि मला असं कुणालाच आमच्या घरात इथून उठावं असं वाटत नव्हतं. माझी मुलगी पण मला खूप छान छान अशा आयडिया सांगत होती, मुलगा सांगत होता असं सजव तसं सजव. तर आत्ता मला जसं होतंय तसं मी सजवलेलं आहे. लगेच लगेच डोक्यात आपल्या काही एवढं येत नाही. आणि मी देवसुद्धा अशा पद्धतीनं मी माझ्या पद्धतीनं मांडणी केलेली आहे. तर बघा, शेवटी भाव महत्त्वाचा आहे.
तर मी अशा पद्धतीने मांडणी केलेली आहे. आणि जरी काही चुकलेलं असेल तर तुम्ही मला ह्यामध्ये सांगू शकताय की असं असं चुकलंय ताई, दीदी, काय मावशी, काय म्हणायचंय, कविता म्हणा, माझ्यापेक्षा मोठे असेल तर असं असं चुकले आणि असं असं तू दुरुस्ती केली पाहिजेस, तर असं असं म्हणून मला तुम्ही सांगा, मग मी त्या पद्धतीनं चेंज करेन. आणि इथं पण आहे ना कप्पे आहेत आणि इथं पण कप्पा आहे. आणि मग दोनच पायऱ्या होत्या आणि इथं रांगोळी वगैरे काढायसाठी होतं, पण मग मी म्हणलं नाही का आता हे सिंहासन आहे म्हणल्यावर देवांना छान सुटसुटीत बसता यावं, त्यासाठी मग मी इथं थोडंसं असं देवाची स्थापना करून असं मी केलेलं आहे. आणि तेलाचा दिवा असल्यामुळं मग मी कायम पहिल्यापासून ह्याच साईडला लावते, तर मी इथं लावलेला आहे. आणि आता बघूया पुन्हा मग मी दोन दोन दिवे लावेन आता छान असं. आणि अशा पद्धतीने इथं रांगोळी काढून घेतलेली आहे. खाली पण खूप सारा असा स्पेस आहे, तर माझं अजून बरंच सामान थोडंसं बाहेर आहे, तर मी थोडेसे असे कप्प्याचे डबे आणून इथं मी व्यवस्थित अशी ठेवेन. म्हणजे आराध्या पण मला सांगत होती की इथं तुला सामान ठेवायला तर खूप छान अशी जागा झालेली आहे, तर मी म्हटलं हो. तर तुमचा जास्त वेळ घेत नाही. आणि कशा पद्धतीनं मग मी हे सगळं सजवलेलं आहे आणि कुठून घेतलं ते तुम्ही व्हिडिओमध्ये पहा. तर चला आता आपण
तर बघा, सुरुवात मी कलशापासून करते. तर बघा, इथं स्वामींचा हात आहे ना, तो उजव्या साईडचा आहे. सगळ्या देवांचा जो उजव्या साईड असतो तिथं आपली कलश स्थापना करायची असते. तर मग मी अशा पद्धतीनं कलश स्थापना करते. तर माझ्याकडं कधी 5 खाऊची पानं असली, कधी 7 असले, तर मग मी तसे लावते. तर आज 7 पानं होती, तर मी 7 पानं इथं वापरलेली आहेत. आणि त्याचबरोबर इथं मी वैभवलक्ष्मीचे 8 जे रूप आहेत त्याचा आणि यंत्राचा फोटो मी इथं ठेवलेला आहे. आणि त्याचबरोबर आपले जे कुळस्वामी असतात मी त्यांना इथं मध्ये ठेवलेलं आहे. तर म्हसवड सिद्धनाथ आणि जोगेश्वरी माता, तर हे आमचे कुळदैवत आहे, तर मी ह्यांना मध्ये ठेवलेलं आहे. त्याचबरोबर साईडला इथं मी दत्त महाराज आणि श्री स्वामी समर्थांचा फोटो अशा पद्धतीचा मला आवडला, तर मी अशा पद्धतीने घेतलेला आहे आणि असं स्थापन केलेलं आहे. आणि स्वामी समर्थांच्या पुढं मी गाई ठेवलेली आहे, गाई वासरू आहे. तर इथं पाहू शकताय गाई वासरू आहे, त्याला लागूनच तुळजापूरची अंबाबाई आहे ना, ती स्थापन केलेली आहे. आणि ह्या कवड्या पण मी तुळजापूरवरूनच घेतल्या होत्या. आणि कवड्या म्हणजे लक्ष्मीचं स्वरूप असतं, तर मी ह्याच्यामध्ये आपल्या तुळजापूरच्या देवीचं रूप पाहते, त्यामुळे मग मी ह्या कवड्या इथं पूजलेल्या आहेत आणि त्या शुभ असतात, त्यामुळे पिवळ्याच कवड्या आहेत. इथं तुम्ही पाहू शकता 6-7 कवड्या आहेत. त्याचबरोबर इथं लक्ष्मी मातेचं स्थापना केलेली आहे आणि त्याच्याबरोबर समोर श्रीयंत्र ठेवलेलं आहे. आणि हे मी केंद्रातून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला बाहेर जास्त किंमत नाही बसणार, थोडीशी किंमत बसेल, बाहेर पण मिळतं, पण शक्यतो केंद्रातून घ्या. आणि इथं दत्त महाराजांची मूर्ती आहे आणि त्याला चिटकून पुन्हा म्हसवड सिद्धनाथाची घोड्यावर बसलेली मूर्ती आहे. ज्यावेळी माझ्याकडे काहीच नव्हतं त्यावेळी मी पहिल्यांदा आहे ना म्हणजे कुळस्वामी हा घेतलेला होता घोड्यावरचा, नंतर तो फोटो घेतलेला आहे. तर इथं आहेत ना गणपती बाप्पांची स्थापना केलेली आहे आणि ही सुपारी जी की मी गणपती उत्सवामध्ये गणपती बाप्पा जे आपले मोठे असतात ना आपण त्याच्या खाली मी ही सुपारी ठेवते. तर ती त्याच्याबरोबर इथं बघा लड्डू गोपाल म्हणजेच की बाळकृष्ण आहेत आणि ड्रेस घातल्यामुळे इथं खूप जागा व्यापलेली आहे. तर आता थंडी आहे म्हणून मग मी त्यांना ड्रेस घालायला सुरुवात केलेली आहे आणि त्यांना मी तुळशी वाहिलेली आहे. आणि त्याच्याबरोबर लागून इथं विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती स्थापन केलेली आहे आणि त्यांनाही फूल त्याचबरोबर तुळशी अर्पण केलेली आहे. आणि इकडे ईशान्य कोपऱ्यात पाणी असावं म्हणून मी कलशाच्या चिटकूनच जवळ हे गंगाजल आहे ते ठेवलेलं आहे, आणि श्री दत्तांची मूर्ती, कारण की विष्णूंचं रूप आहे त्यामुळं लक्ष्मीला चिटकून मी दत्त महाराज ठेवलेले आहेत. त्याचबरोबर खाली इथं कुंकवाचा करंड आणि नाणी पूजलेली आहेत. त्याचबरोबर श्रीरामांची मूर्ती आणि नागोबा राय आणि अन्नपूर्णा देवी, त्याचबरोबर इथं शिवशंकराची महादेवाची पिंड इथं मी पूजलेली आहे. आणि त्याच्या साईडला मी कोणतेही देव ठेवलेले नाहीत कारण की ते नसावेत म्हणून. आणि इकडं घंटा ठेवलेली आहे आणि समोरच मी कायम अशा पद्धतीनं दिवा लावते, तेलाचाच असतो माझा, काही तुपाचा नसतोय. तर अशा पद्धतीनं मग मी इथं दिवा लावलाय, इथं नैवेद्य ठेवलाय आणि इथं पाणी ठेवलेलं आहे आणि साखर ठेवलेली आहे मी. आणि पाणी बघा मी पहिल्यांदा आहे ना अशा पद्धतीनं देवाला पिण्यासाठी असं झाकून ठेवत होते, पण मला एक जणांनी म्हणले की अशा पद्धतीनं किंवा असं उघडं ठेवा, पण उघडं ठेवणं मला योग्य वाटलं नाही, त्यामुळे मी असं ठेवलेलं आहे. तर कशा पद्धतीनं ह्या तांब्यावरती फुलपात्र झाकावं हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि नाणी का पुसते असा पण तुम्हाला प्रश्न पडला असेल तर मी ते सांगते. आम्ही कायम दरवर्षी आहे ना, दरवर्षी दिवाळीला नाणी पुजतो, तर आपण सर्वजणच पूजत असेल, तर मग त्यातलेच जे नाणे होते तर ते बघा इथं तुम्ही पाहू शकता, त्याच्यामध्ये थोडेफार आहेत, दोनच आहेत माझ्या मते. तर त्याच्यामध्ये दोन वैष्णव देवीचे शिक्के आहेत, त्यामुळे मग मी इथं ते नाणे पूजलेले आहेत. आणि अशा पद्धतीनं देवाची मांडणी केलेली आहे. आणि खाली बघा इथं रांगोळी काढलेली आहे.
आणि इथं खूप सारा स्पेस आहे जिथं आता माझं काय काय जे सामान आहे ते मी नंतर ठेवेन. तर थोडंफार आता इथं ठेवलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि जे हे दोन फोटो होते लक्ष्मीचे आणि सत्यनारायणचा, तो मी इथं वरती अडकवलेला होता, पण मग तिथं आता अडकवता पण येत नाही आणि वरती अडकवायला नको म्हणून मी हे उत्तर दिशेला करून ठेवलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे देवघर मी छान असं सजवलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
हा, आणि एक गोष्ट सांगायची राहिली, मार्गशीर्ष महिन्यामध्ये जो मी मुखवटा सजवलेला होता त्याला तुम्ही खरंच खूप छान असं मला प्रतिसाद दिला आणि खूप दिवसांनी व्हिडिओ टाकलेला होता मी आणि मला पण छान वाटलं की तुम्हाला सर्वांना तो व्हिडिओ आवडला. आणि त्याच्यानंतर मी रेसिपीचे पण व्हिडिओ टाकत आहे. मग तुम्हाला घरातील ब्लॉगचे व्हिडिओ पाहायचे आहेत का रेसिपीचे व्हिडिओ पाहायचे आहेत ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मी आहे ना मग तशा पद्धतीने व्हिडिओ बनवत जाईल आणि तुमच्याबरोबर शेअर करत जाईल. आणि आता आपले जवळपास 1000 सबस्क्रायबर होत आलेले आहेत आणि आशा करते की तुम्ही सर्वांनी आत्तापर्यंत कसा मला सपोर्ट केलाय ना, ह्यापुढेही असाच छान सपोर्ट करा. आणि नवीन कोणी असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आता कशा पद्धतीनं हे सिंहासन, देवघर काही म्हणा, हे कशा पद्धतीनं आहे ते मी दाखवते. देव ठेवण्याच्या आधी हे कसं दिसतंय बघा. खाली एवढा स्पेस आहे अजून, खूप छान. आणि इथं मी डबे वगैरे ठेवेन, जे देवाचं साहित्य आहे ते. तर इथं कप्पे आहेत, इथं तुम्ही पाहू शकताय. आणि हे जे स्वस्तिक आहे ना, मी त्यांच्याकडूनच आणलेलं आहे. वरती जेव्हा मी श्री गणेशाय नमः असं लिहीन त्याच्या साईडला मी ते लावेन. आणि खूप छान बघा, ही जी लाल फरशी आहे ना, त्याच्यावर पाणी टाकलं ना की ते पाणी शोषून घेते. आणि ही पांढरी जी मार्बल आहे ती तशीच आहे रेग्युलर. आणि इथं थोडे मी जे ग्रंथ पुस्तक असतात देवाचे ते ठेवलेले आहेत. आणि अशा पद्धतीनं हे छान असं सिंहासन आहे. आणि हे मी कुठून घेतलं तेही मी दाखवते. आणि ह्याची प्राईज पण सगळ्यांना माहीतच झालेली आहे, 18,000. तर थोडं कमी जास्त केलेलं आहे. तर चला आता मी जिथून घेतलं तिथलं तुम्हाला परिसर दाखवते. तर बघा, इकडं पंढरपूरला जायला जो हायवे आहे तिथं त्यांचं हे दुकान आहे. ज्यांना आपल्या व्हिडिओमध्ये यायचं असेल मी त्यांना नक्कीच घेते. दाखवावं असं वाटलं आणि त्यांना पण आवडलं की माझं यूट्यूब चॅनल आहे. आणि त्याआधी पण मी त्यांचा व्हिडिओ टाकलेला होता. मग ह्यावेळी म्हटलं आता आपण जरासं पुढं दुकान आपण घेतलंय ना, तर अजून एकदा व्हिडिओ करा. मी म्हटलं ठीक आहे, करेन. आणि इथं छान असे वृंदावन आहेत, तुम्ही पाहू शकताय. तर ज्यांना कोणाला जवळ पडत असेल तर त्यांनी इथून घ्या आणि खूप अशी क्वांटिटी आहे ह्यांच्याकडं. तर मी बघा इथं पहिल्यांदा पाहण्यासाठी तर असंच देवघर आलेले होते आणि मला असंच घ्यायचं होतं, पण ह्यामध्ये सिंपल आणि सोबर घ्यायचं होतं. पण बघता क्षणी ते सिंहासन आहे ना मला खूप आवडलं आणि मिस्टरांना पण आवडलं, त्यामुळं मग तेच फायनल केलं. तर मी पुढं जाऊन दाखवते की मला कशा पद्धतीनं घ्यायचं होतं तेही. तर बघा इथं अशा पद्धतीनं पण मंदिर तयार केलं जात आहे. तर ह्याला मंदिर म्हणतात का समाधी एवढं मला काही माहीत नाही. तर अशा पद्धतीने इथं झाडं लावण्यासाठी कुंड्या पण आहेत त्यांच्याकडं कलर दिलेल्या आणि बिन कलर दिलेल्या पण आहेत आणि खूप क्वांटिटी आहे. ज्यांना कोणाला पाहिजे असतील तर त्यांनी यांच्याकडून घेऊन जाऊ शकताय. ह्यांचा पत्ता पण मी इथंच सेंड करते कुठंतरी. आणि बघा ते माझे मिस्टर आणि ते इथं बोलत बसलेले आहेत आणि इथं छान असं छोटे छोटे वृंदावन आहे तेही दाखवले. आणि हे पाहू शकताय की मी पसंत केलेलं सिंहासन आपल्या देवघरात देवासाठी. आणि इकडं पण असे मोठे मोठे होते आणि ह्याची प्राइस पण खूप आहे. पण चला आपल्या देवांना सिंहासनावरच बसायचं होतं, त्यामुळं मग मी ते घेतलेलं आहे. आणि हे त्यांच्या दुकानातलं आहे थोडंसं सामान, छोटं छोटं पण इथं सिंहासन आहे, तुम्ही बघू शकताय. आणि छान छान इथं खलबत्ते वगैरे आहेत. आणि ते गोल जे खलबत्ते आहेत ना त्याला मी डब्बाच समजले होते, पण ॲक्च्युली ते खलबत्तेच आहेत. आणि छान अशा कुंड्या पण आहेत इथं आतमध्ये. आणि हे त्यांचं ऑफिस आहे, इथं ते बोलत आहेत सगळेजण आणि मग मी शूट घेत आहे. तर इथे एक तुम्हाला मंदिर दाखवायचं राहिलेलं होतं म्हणून दाखवलं. आणि इथं तुळशी वृंदावन आहे छोटेसे, तर ज्यांना कोणाला हवे आहेत त्यांनी इथून घेऊ शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा आणि छान छान व्हिडिओ पाहत राहा.